60 वर्ष पूर्ण झालेल्या आशा सेविकांची सेवा समाप्ती करण्यासंबंधी जारी करण्यात आलेल्या परिपत्रकास तातडीनं स्थगिती द्यावी. भारतीय बहुजन कामगार संघ संलग्नित आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटनेच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षा नेत्रदीपा पाटील यांची मागणी. आशा सेविकावरील अन्याय करणारं परिपत्रक रद्द करण्याबाबत संघटनेतर्फे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील तसेच खासदार धनंजय महाडिक आणि धैर्यशील माने यांना दिलं निवेदन.
नमस्कार, मी नेत्रदीपा पाटील, भारतीय बहुजन कामगार संघ संलग्न आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य राज्याध्यक्षा. सध्या महाराष्ट्रामध्ये आरोग्य विभागामार्फत एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये आशांच्याबद्दल सेवा शर्ती व अटी या त्याच्यामध्ये टाकण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ज्या आशा सेविकांचे वय 60 वर्ष झालेले आहे त्यांना ताबडतोबीनं सेवा समाप्त करण्यात आलेली असून याच्यामुळे राज्यातील हजारो आशा म्हणजे जवळपास 4 ते 5 हजार आशा या निर्णयाचा फटका बसणार आहे. त्यामुळे इतक्या आशा या बेरोजगार होणार आहेत. अगदी आरोग्यसेवेचा दुवा आणि कणा समजल्या जाणाऱ्या ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये आरोग्यसेवा जिथं आपल्या वाहन व्यवस्था उपलब्ध नाही अशा ठिकाणी पायपीट करून ही सर्व आरोग्य विभागाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या. कोरोना काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आरोग्यसेवा दिल्या, लोकांचे प्राण वाचवले. पूर असू दे किंवा कोणत्याही गोल्डन कार्ड असू दे, अशा सर्व मोहिमांमध्ये आघाडीवर राहून या आशा सेविकांना काम केलेले आहे. परंतु या निर्णयामुळे मात्र आशा सेविकांना मोठा फटका बसणार आहे. तर याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांना जसं 65 वयाची अट ठेवलेली आहे, तसेच आम्हालासुद्धा म्हणजे आशा सेविकांना व गटप्रवर्तकांनासुद्धा 65 वय हे ठेवण्यात यावे रिटायरमेंटचं. त्याच्यामध्ये ग्रॅज्युएटी पेन्शन याचीसुद्धा तरतूद करण्यात यावी. डायरेक्टली सेवा समाप्त करण्यात येऊ नये, कारण 100-200 रुपयावरती जेव्हा कुणीच काम करायला तयार नव्हतं तेव्हा या आशा सेविकांना आपलं महत्त्वपूर्ण योगदान या योजनेमध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळे या सहानुभूतीपूर्वक या सेविकांच्याकडे पाहणे गरजेचं आहे. त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर बनणार आहे. त्यामुळे अजून काही काळ यांना आरोग्यसेवा करण्याची संधी देण्यात यावी, ज्याच्यामुळे त्यांचं वृद्धावस्थेचा जो काही काळ आहे तो थोडा सुसह्य ठरणार आहे. त्यामुळे हे जे काही परिपत्रक काढलेलं आहे हे अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे हे सगळं काही यांच्यावर वेळ आलेली आहे, तर ते ताबडतोबीनं याला स्थगिती देण्यात यावी.